ajit pawar यांच्या राष्ट्रवादीची मतं न मिळाल्यामुळेच लोकसभेत पराभव झाला असं एका इंग्रजी वृत्तवाहिनीच्या चर्चासत्रामध्ये देवेंद्र फडणवीसांनी वक्तव्य केलंय. अजित पवारांशी युती भाजपच्या मतदारांना पटली नव्हती असं वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी केलं. महायुतीमध्ये कदाचित या सगळ्यामुळे आता आणखी एक वाद निर्माण होऊ शकतो. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये एका चर्चासत्रादरम्यान देवेंद्र फडणवीसांनी हे वक्तव्य केलेलं आहे. राष्ट्रवादीची मतं न मिळाल्यानंच लोकसभेला पराभव झाला असं फडणवीस म्हणाले. या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, फडणवीसांनी केलेलं हे जे विधान आहे आता महायुतीत कदाचित मिठाचा खडा टाकू शकतं. आधीच ajit pawar आणि भाजपचे सगळे कार्यकर्ते ठिकठिकाणी वाद आहे आणि आता आणखी तो वाढू शकतो या वक्तव्यामुळे.
नक्कीच रिद्धी, कारण आपण पाहिलेले आहे की 2.5 वर्षापूर्वी जवळपास सर्वात अगोदर शिवसेनेमध्ये फाटाफूट झालेली होती आणि त्यानंतर 1.5 वर्षापूर्वी शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे किंवा एकसंघ जी राष्ट्रवादी होती त्यालाही फोडण्यात आलं आणि अजितदादा आपल्या अनेक आमदार आणि आमदारांसह सरकारमध्ये सामील झाले. मात्र लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही मतभेद असल्याचं समोर आलेलं आहे आणि जो फटका आहे लोकसभेमध्ये भाजपला बसलेला किंवा महायुतीला बसलेला, त्यात अजित पवारांवर दोष मढण्याचा प्रयत्न सुरू झालेला होता आणि तसं जाहीरही करण्यात आलेलं होतं. अनेक भाजपचे किंवा संघाकडून अशा प्रकारच्या टीका करण्यात आलेल्या होत्या की अजित पवारांना सोबत घेण्याची काय गरज आहे. त्यानंतर आता एका कार्यक्रमाच्या दरम्यान, एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमाच्या दरम्यान स्वतः उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी महत्त्वाचं विधान केलेलं आहे. त्यामध्ये काही महत्त्वाचे विधान हे आहेत की अजित पवारांना सोबत घेणे ही त्यांची मजबुरी होती. त्याचबरोबर अजित पवारांना सोबत घेतल्यानंतर त्यांची जी मतं आहेत, म्हणजे जी राष्ट्रवादीची मतं आहेत, ती भाजपकडे ट्रान्सफर होऊ शकलेली नाही. यापूर्वी देखील फडणवीसांनी याबाबत भाष्य केलेलं होतं. मात्र हे भाष्य अतिशय महत्त्वाचं आहे की अजित पवारांची जी मतदार आहेत ते भाजपकडे ट्रान्सफर होऊ शकले नाही आणि त्यामुळे जे आहे ते अनेक ठिकाणी पराभवाला महायुतीच्या उमेदवारांना सामोरे जावं लागलेलं आहे. मात्र याच दरम्यान आता केंद्रीय गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्रात येऊन गेलेले आहे आणि त्यांनीही स्पष्ट केलेलं आहे की अजित पवारांना आपण सोबत घेऊनच निवडणूक लढवणार आहोत आणि निवडणुकीला जे सामोरं आहे ते आता mahayuti म्हणून सामोरे जायचं आहे. त्यामुळे कुठेतरी कुरबुर आहे आणि ही कुरबुर आहे ती अनेकदा सामोर येत असते आणि याच माध्यमातून पुन्हा एकदा अजित पवारांविषयी भाजपमध्ये काय विचार आहेत किंवा शिवसेनेच्या शिंदेमध्ये काय विचार आहेत ते एकदा पुन्हा सामोर आलेले आहे. त्यामुळे अजित पवारांचे जे एकूणच भूमिका आहे महायुतीमध्ये येण्याची, त्यावर ज्या यापूर्वीप्रमाणे जे प्रश्न उपस्थित झालेले होते ते पुन्हा एकदा या माध्यमातून होत आहेत. रिद्धी.
तर ajit pawar यांच्या राष्ट्रवादीची मतं न मिळाल्यानंच लोकसभेत पराभव झाला असं एका इंग्रजी वृत्तपत्राच्या चर्चासत्रामध्ये devendra fadanviसांनी वक्तव्य केलेलं आहे. अजित पवारांची युती भाजपच्या मतदारांना पटली नव्हती असं फडणवीसांनी म्हटलंय. आपण पुन्हा एकदा प्रतिनिधी जितेंद्र यांच्याकडे जाऊयात. जितेंद्र, या सगळ्या वादासंदर्भात आता जर विचार करायचा झाला तर जसं तुम्ही म्हणालात की अमित शहा महाराष्ट्र दौरे करतायत, सातत्यानं युती म्हणून लढा असा सल्ला देतायत, अजित पवारांच्या विशेषतः कार्यकर्त्यांना सोबत घ्या ही निक्षून सांगितली जाणारी सूचना आहे, तरी सुद्धा वादाला तोंड फोडणार हे वक्तव्य फडणवीसांकडून झालंय. काय नेमके पडसाद आता उमटू शकतात?
रिद्धी, लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी महत्त्वाचं म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानेच जे आहे ते अजित पवारांना सोबत घेतलेलं होतं, कारण लोकसभा निवडणुकांपूर्वी किंवा ज्या सर्वेच झालेले होते त्यामध्ये महायुतीला कुठेही मतदान येत असल्याचं किंवा सर्वाधिक जागा निवडून असल्याचं समोर येत नव्हतं. तसे काही सर्वे देखील झालेले होते, भाजपचे अंतर्गत सर्वे होते किंवा काही संघाचे सर्वे होते आणि त्यानंतर अजित पवारांना सोबत घेण्याचा निर्णय झालेला होता आणि ajit pawar हे महायुतीमध्ये आले. मात्र महायुतीमध्ये लोकसभामध्ये निवडणुकीच्या मोठा फायदा होईल अशी अपेक्षा असताना mahayuti ही पिछाडलेली आहे. महाविकास आघाडी आणि त्यातही काँग्रेस ही नंबर 1 पक्ष झालेला आहे लोकसभा निवडणुकीमध्ये, त्यामुळे अजित पवारांची जी मतं आहेत ती ट्रान्सफर झालेली नाही एवढं स्पष्ट झालेलं आहे. आणि तसं भाजपच्या नेत्यांनीही बोलून दाखवलेलं आहे, खुद्द उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी हे स्पष्ट केलेलं आहे. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या 3 ते 4 महिन्यात असतील जो अनेकदा अजित पवारांना टीकेचं लक्ष्य करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये शिंदेंची shivsena असेल किंवा मग भाजपचे नेते असतील या किंवा संघाकडनंही अजित पवारांना सोबत घेतल्यावर काही फायदा झाला नाही असं सांगितलेलं होतं.
निश्चित जी,
त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी जितेंद्र, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.